हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज अगदी आपला रोजचा विषय आपण घेतलेला आहे, उत्तम स्वयंपाक म्हणजे जेवण कसं बनवायचं, how to cook tasty food. आता आधी घरातच कुकिंग का करावं म्हणाल तुम्ही, बाहेर मिळते की हो मॅडम, सगळीकडे काय हवं तर मिळते, पण घरातच आपण का कुकिंग करायचं? घरात आपण केलं की आपण स्वच्छता पाळतो, जे काही भाजी काय तुम्ही वापरता तर सगळं स्वच्छ धुवून सगळं केलं जाते. आणि आपल्याला आवड असली का नाही, आपल्याला आता बनवताना खूप आनंद मिळतो आणि आपण प्रेमानं बनवतो की माझ्या मुलाला हे आवडते, माझे आईला हे आवडते, हे सगळेमुळे. आणि हे सगळ्यापेक्षा तुम्ही घरात बनवलात की तर स्वस्त सुद्धा बनते आणि आपल्याला हवं एवढं आपण बनवू शकतो. तिथे काही असं हे नाही आहे अमुक एवढ्याच्या आणा अमुक एवढा, तुम्हाला केवढा हवं की चार माणसं असलं की चार माणसांपुरतं, एक माणूस असला की एक माणसापुरतं, असं आपण बनवू शकतो आणि ते आनंद मिळतो स्वतः बनवताना. हे खूप खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच्याशिवाय आपण कोरोनाच्या काळात जाणवलं आपल्याला, ज्यांच्याकडे स्वयंपाकाला बाया होत्या त्यासुद्धा येणं बंद झालं, मग स्वतःचं स्वतः करावं लागलं ना. त्यामुळे मुलगा असू देत मुलगी असू देत, स्वतः पुरतं तरी वेळ पडली की आपलं आपल्याला बनवून जेवायला यायला पाहिजे. एवढं हे प्रत्येकाला स्किल यायला पाहिजे. तुम्हाला आवड असली की डेव्हलप करा, तरी ॲटलिस्ट मिनिमम एवढ्या आपल्याला यायला पाहिजे. लहानपणीपासून हे बघा, मुलांना आवड असते, आपण त्यांना नको म्हणतो, असं नाही करायचं, त्यांना करू द्यायचं. आता माझ्या मुलाला लहानपणीपासून आवड होती, तो इवन उकडीचे मोदकसुद्धा एवढे उत्तम बनवू शकतो. आम्ही कुठे गावाला वगैरे गेलो की त्याला काही बाहेरनं मागवणं किंवा बाहेर जाऊन जेवणं अवघड नाही आहे, पण तो तेव्हा मुद्दाम घरात स्वतः बनवतो आणि आम्ही आल्यावर म्हणतो मी अमुक बनवलं होतं, काय सुंदर झालं होतं, अमुक झालं होतं का, ते आपल्याला आनंद मिळतो.
त्यामुळे हे आपण लहानपणीपासून मुलांना एनकरेज करायचं. फॉर एक्झाम्पल, आमच्या नातीला दोन तीन वर्षापूर्वीच तिला पोळ्या करायची आवड होती. तिला आई पोळ्या करायला लागली की मलाही दे, पोळीपाट दे, लाटणं दे, मग भांडणं व्हायची. म्हणताना मी तिच्यासाठी स्वतंत्र मोठं छान पोळीपाट लाटणं आणून दिलं. वेळ पडली कधी लागलं की आपल्यालाही जादाचं वापरता येते आणि तिलाही वापरता येते. नाही ते आई म्हणणार शेवटची पोळी तुला देते, तिला तर नको असायचं, तिला आधीच हवं असायचं. त्यामुळे लहानपणीपासून आपण मुलांना जरा घरात एनकरेज केलं की त्यांना येते. आणि स्वयंपाक येतो म्हणजे ते काही तच प्रोफेशन निवडावं असं नाही आहे. प्रोफेशन त्यांना हवं तर ते निवडू शकतात. हां, हवं असला की हे सुद्धा प्रोफेशन होऊ शकते. इवन माझ्या मुलाला एवढं छान येते म्हणताना मी तो दहावी बारावी झाल्यावर विचारलं होतं, तुला हे जायचं आहे का, हॉटेल मॅनेजमेंट हे वगैरे. तो म्हणाला नाही, मला तर प्रोफेशन म्हणून करायचं नाही आहे, मला फक्त आवड आहे, हॉबी म्हणून करायचं आहे. त्यामुळे तो क्लास वन ऑफिसर असला तरी त्याला वेळ पडली की सगळं करायला येते. हां, खूप नको तरी ॲटलिस्ट आपल्याला हवं एवढं आपल्याला प्रत्येकाला यायला पाहिजे. आता काय काय आव आवश्यक आहे कुकिंग करायला? पहिलं पॅशन, आवड. आणि आपल्याला माहीत आहे where there is a will there is a way. आणि एस्पेशली मुलींच्या बाबतीत मी सांगते, तुम्ही लग्न होऊन सासरी गेलात, तुम्हाला उत्तम स्वयंपाक येते म्हटलं तुम्ही निम्मा युद्ध जिंकलेसारखं. असं म्हणतात, माणसाचं मन जिंकायची वाट पोटातनं जाते. तुम्ही उत्तम स्वयंपाक तुम्हाला येतो म्हटल्यावर सगळे तुमच्यावर खुश होतात. आता स्वयंपाक करताना ओके, तुम्हाला आवड पाहिजे, नंतर तयारी कशी करायची, आपल्या घरात किती माणसं आहेत काय त्याचे प्रमाणे करायचं आणि कोणाला काय आवडते हे जरासं जाणून घ्यायचं. आणि टेस्ट तुम्ही हवं त्या आधी बघा, नवीन असाल तर तुम्हाला अंदाज येत नाही, टेस्ट बघा तुम्ही, काही कमी जास्त करू शकता. आणि रोज एक प्रकारचं बनवायचं नाही, नाही ते सकाळी बटाट्याचे परोठे, दुपारी बटाट्याची भाजी, रात्रीला बटाट्याचा रस्सा नाही. प्रत्येक वेळेला वेगवेगळं बनवायचं म्हणजे चांगलं येते.
आणि हे सगळेचे पलीकडे एक लक्षात ठेवायचं, ओव्हरनाईट काही येत नाही, वेळ लागतो. कोणी आईचे पोटातनं येताना सगळं काही शिकून येत नाही. इथे आल्यावर, बाहेर या जगात आल्यावरच आपण शिकतोय. आणि हल्ली तरी यूट्यूबवर किती प्रकारचं आहे. हॅलो हल्ली मी तर बघितलं किती मुलंसुद्धा एवढं सुंदर स्वयंपाक बनवतात. नुसतं स्वयंपाक नाही आहे, इंडियनच नव्हे कॉन्टिनेंटल फूडसुद्धा एवढं सुंदर बनवतात. हे कशामुळे झाले? हल्ली यूट्यूबवर बघून शिकता येते, त्यामुळे हे पण खूप सोपं झालेलं आहे. आणि रोज का नाही बाहेरचं खायला लागला की तर तुम्हाला पोटालाही सोसणार नाही आहे, तुम्हाला चव पण मग ती ती चव मसालेदार नको वाटेल, पैशाला तरी नाही पे परवडणार. त्यामुळे आपण घरी बनवलं का नाही, आणि घरी एखाद गोष्ट सगळे मिळून बनवताना किती मजा येते तुम्ही बघितला असाल. एस्पेशली दिवाळीच्या वेळेला वगैरे आपण फराळ बनवतो तेव्हा घरातली सगळीच मंडळी आपल्याला मदत करत असते, तेव्हा किती मजा येते आपल्याला. आणि करून करून येत असते, असं काही नाही आज केला लगेच उद्याला उत्तम येते. आपल्याला ते तर आवड असली का नाही आपोआप आपलं स्वयंपाक म्हणा, टेस्ट म्हणा वाढत जाते. मग तुम्ही साधं लोणचं बनवलात तरी तर एवढं टेस्टी बनते का म्हणजे तुम्हाला माहीत आहे त्याला सगळं किती घालायचं, काय घालायचं असं. आणि हे सगळेपेक्षा बघा बनवायचं झालं ठीक आहे, आणि आपण बनवून दुसऱ्याला जेवायला घालतो, खायला घालतो आणि लोक आपल्याला यो अप्रतिम झाले, किती सुंदर झाले हो असं म्हणताना कसं वाटते बघा, बरं वाटते का नाही? खरंच आनंद वाटतो. किंवा इवन आपले घरातली लोकंसुद्धा म्हणतात अयो आज मस्त झाले जेवण, आज आमटी छान झाले किंवा आज अमुक भाजी छान झाली, कुठलाही घरचे लोक पण म्हणतात आपल्याला. असं म्हणताना आपल्याला कसं वाटते, कॉलर अप होते का नाही? त्यामुळे प्रत्येकानं आपल्याला हवा एवढं तरी स्वयंपाक करायला शिकायला पाहिजे. आणि तुम्हाला लवकर सकाळी बनवायचं असलं की थोडीफार पूर्वतयारी आदल्या दिवशी करायची, लसूण सोलून ठेवायची, हवं ते कांदे लसणाची पेस्ट हवं ते तर पेस्ट करून ठेवा, कांदासुद्धा सोलून ठेवा, पण कांद्याचं फक्त वरचं आणि खालचं काढायचं नाहीये. हां, वरचं आणि खालचं म्हणजे तो एवढ्या दुसऱ्या दिवशी कट करायचं. बाकी तुम्ही कांदा सोलून ठेवलात तरी चालतो आदल्या दिवशी. कुठली भाजी करायची ती हे करत नाही तर सकाळी उठल्यावर आज नाश्त्याला काय करू, आज जेवायला काय करू असं नाही. आधी तुमचं प्लॅनिंग पाहिजे. ते प्लॅनिंगप्रमाणे असलं का नाही आपल्याला किती लवकर करायचं असलं तरी आपण वेळेत चांगला सुंदर स्वयंपाक बनवू शकतो. आणि मेन जास्त वाया जाऊ नये त्या दृष्टीनं घरात किती माणसं आहेत तसं मोजून हे हे सगळं अनुभवानं येते हो. सपोज तुम्ही बटाटे वडे करता, मध्यम आकाराचे बटाटे असले की तुम्ही घरात किती लोक आहात, चार लोक आहात, ते चार बटाटे घेतले की बास होते. असं नंतर तुम्हाला ओके आपल्या घरातला लोक किती भात खातात, मग एक वाटी भात किती जणांना पुरतो किंवा पोळ्या किती लागतात, एक वाटीत किती पोळ्या बनतात, हे सगळं आपोआप यायला लागते. त्यामुळे काही अवघड नाही आहे. आपण सर्वांनी सुंदर टेस्टी स्वयंपाक करायला शिकूया. Have a good day.